मग आता देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी जर लढत झाली तर काय होऊ शकतंय?
आजपर्यंत हो आता निकम येऊ शकतो.
असं ठामपणे कसं बोलू शकताय तुम्ही?
कसं बोलू शकतो? आम्ही त्यांना मतदान करणार, आम्ही ठामपणे बोलू शकतो, कारण आम्ही तुतारी वाजवणार आहे.
परिवर्तन म्हणजे आहे तालुक्यामध्ये यावर्षी.
हो, नक्कीच.
तुम्हाला असं काय वाटतंय पण वळसे पाटलांनी एवढी कामं करून सुद्धा तुम्ही एवढे नाराज आहात?
अहो, आज पस्तीस वर्ष आम्ही तेच काम केले, त्यांच्याच मागं उभं राहिले. त्यांनी आम्ही ते आम्हाला कधी हे म्हटलं नाही का बा आलेत निवडणूक झाल्यानंतर फक्त इलेक्शन टायमाला येतात.
हा वळसे पाटलांनी आपल्या भागामध्ये डिंबे ते औफे रस्ता असेल, आश्रमशाळा असतील, अशी बरीचशी मोठी कामं केलीत ना, नाराज का तुम्ही मग?
हम्म. हो हो हो. नाराज का म्हणजे नाराज म्हणजे त्यांनी इकडे तिकडे उड्या हाणायच्या आणि आम्ही मात्र त्यांच्याच मागे फिरायचं, हे कोणी शिकवले? आम्ही पाहिले रस्ता, पण आज वाड्या वस्त्यात त्यांची परिस्थिती बघा ना कशी, तिकडे जायला यायला रस्ता नाही, त्याची काय परिस्थिती ते तर करा, नंतर सांगा की आम्ही विकास केला म्हणून.
पस्तीस वर्ष लोक जर त्यांना निवडून देत आहेत तर त्यांनी काहीतरी केलं असेल ना?
म्हणून आम्हाला आता बदल हवाय, म्हणून आता आम्हाला बदल हवाय का कुठेतरी बदल झाला पाहिजे. बघूया पुढचा येणारा मग लोकप्रतिनिधी काय करतोय ते, ते आम्हाला कळेल ना.
तालुक्याची परिस्थिती आपण जर पाहिलं तर आता सध्या आपली काय परिस्थिती आहे, तुम्ही येताय जाताय, इथं जर आपण हे केलं, इथं चार लोकांना तुम्हाला रोजगार देऊ शकत नाही, तुम्ही काही करू शकत नाहीये. हा, फक्त म्हणणार आम्ही करतो, पण तुम्ही कामं करतात का ती नक्की? हे आमची समस्या आहे. आज आपल्या इथे ना एम एस सी लाईटीचं मी तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला म्हणतो, लाईटीची समस्या खूप महत्वाची आहे. आज आपल्या इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे किती, याच्यावरती तुम्ही काय विचार करता का, कुठल्या गोष्टीवर विचार करता का? हे असं आमचं म्हणणं आहे. सामान्य माणूस काय करणार मग त्याच्यामध्ये?
प्रत्येक गावावस्थांमध्ये जे लाभार्थी आहेत ते खूप गोरगरीब जनतेपर्यंत कोणतीच योजना म्हणा का कोणतंच काही पोचू शकत नाही. जे चाललंय हे सगळे लाभार्थ्यांच्याच करताना चाललेले, सर्वसामान्य लोकांच्या काहीच चाललेले नाही.
लाभार्थी म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय मग?
लाभार्थी म्हणजे जे कोणतीच योजना आहे ते जे त्यांच्या संगतीला असतात त्यांचंच चालतंय.
थोडक्यात पुढारी लोकांना सांगायचं
पुढारी लोकांचाच, गोरगरीब जनतेचं काय आहे? त्यांच्यापर्यंत काय पोहोचू शकतं? त्यांचा कोण विचार करतो? प्रत्येकांचं ते नाही तर आज छत्तीस पस्तीस वर्षे वळसे पाटील साहेबांच्याच पाठीमागं प- पश्चिम पट्टा होता.
नाही, पण त्यांची कामं पण तशी आहेत ना.
कामं होती, कामा
भीमाशंकरचा विकास आराखडा असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो मी तुमचा डिंबे ते औफे रस्ता असेल, या भागातल्या आश्रमशाळा असतील, अशी बरीचशी कामं त्यांनी केली. तो
कामं केलेत, पण आम्हाला आता परिवर्तन हवे, बदल पाहिजे पाहिजे.
तरी पण पाहिजे.
शरद पवार साहेब जो माणूस देतील त्यांच्याच पाठीशी आम्ही उभं राहू.
म्हणजे कामं करून पण तुम्ही नाराज आहातच म्हणायचं.
नाराज कारण तशी परिस्थिती तशी आहे आता. जे चाललंय हे सगळं लाभार्थ्यांच्याच करताना चाललेले आहे, गोरगरीब जनतेसाठी काही चाललेलं नाही. ज्यांनी ज्यांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली त्यांच्या पाठीशी मतदार जनता ही जाऊ शकणार नाही. शरद पवार साहेब जो उमेदवार देतील त्यांनाच आम्ही मतदान करणार.